नमस्कार, मी छाया आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Chhaya's Creative Cornerमध्ये. मंडळी, तुम्हाला सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच महाराष्ट्रात गुढीपाडवा असं म्हणतात आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला गेला आहे. आणि चैत्र महिन्याची सुरुवात याच महिन्यापासून होत असते, त्यामुळे झाडांनाही नवीन पालवी फुटलेली असते आणि त्यामुळे या महिन्यामध्ये वातावरण एकदम आनंदमयी झालेलं असतं, कारण हिंदू नवीन वर्षाची आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होत असते. आणि याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची नव्याने निर्मिती केली होती असं सुद्धा म्हणतात. आणि याच दिवशी प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास करून घरी परत आले होते, त्यामुळे दारांना तोरणे बांधली गेली होती, गुढ्या उभारल्या गेल्या होत्या आणि सडा रांगोळींनी फुलांनी त्यांचं स्वागत केलं होतं असंही म्हणतात. रामानं तो उचलोनी समयी भरत दृढ धरिला हृदयी तो देखावा काय वर्णावा. अशा प्रकारे पूर्ण अयोध्या नगरी उजळून टाकली होती लोकांनी आणि प्रभू श्रीरामांचं स्वागत केलं होतं. तेव्हापासूनच गुढी उभारण्याची प्रथा ही चालू झाली. तर गुढीपाडवा हा जवळच आलेला आहे, तर गुढी कशी उभारावी ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर गुढी उभारण्यासाठी आपल्याला बांबूची काठी लागणार आहे, तर त्याला आपण वेळूची काठी असंही म्हणतो. तर ती बांबूची काठी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि तिला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर सगळ्यात आधी आपण इथं दीप प्रज्वलित करून घेऊ. तर दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते. दिव्याखाली थोडेसे अक्षदा ठेवलं मी, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं आणि दिवा ठेवला त्यावरती. आता दिवा लावून घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि दिव्याच्या साक्षीने आपण बाकीची पूजा करून घ्यायची. तर काही ठिकाणी या दिवशी कलशाची स्थापना करतात, काही ठिकाणी करत नाही. तर जसा आपला भाग बदलन तशी पद्धत सुद्धा थोडीफार बदलू शकते. तर कलशासाठी मी इथं अष्टदल कमल काढून घेते तांदळानी. तर कलशाची स्थापना आपण करावी, कारण कलश हे मांगल्याचं प्रतीक असतं, सुख समृद्धी येत असते आपल्या घरामध्ये. तर मी इथं मी तांदळाने आता अष्टदल कमल काढून घेते कलशासाठी आणि स्वास्तिक पण काढते एका बाजूला, कारण तिथे आपल्याला गुढी उभारायची आहे. आता तांदळाने मी स्वास्तिक काढला, अष्टदल कमल काढलं. आता दिव्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते सगळ्यात आधी आणि त्यानंतर बाकीची पूजा करायची. तर गणपती बाप्पांसाठी मी इथं दोन पानं घेतलेत नागिनीचे, तर याला खाऊची पानं पण म्हणतात. आणि दोन पानं मी सर्व देवांच्या सुपाऱ्यासाठी घेतले, तर दोन सुपाऱ्या मी इथं ठेवणार आहे. आता नागिनीच्या पानावरती थोडे थोडे तांदूळ ठेवले, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि आपण सर्व देवांची सुपारी आणि गणपती बाप्पा इथं विराजमान करायचे. त्यांना पुन्हा हळदी कुंकू हार फूल अक्षदा व्हायच्या आणि त्यांचं पूजन करायचं. तर या सुपाऱ्या मी बाजारातून आणलेल्या आहेत, तुम्हाला मी पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये दाखवल्या. आतमध्ये सुपारी असते आणि त्याला छान प्रकारे असं छान डिझाईन केलेलं असतं मोत्यांनी. तर या सुपाऱ्या पूजेमध्ये खूप छान वाटतात. तर उजव्या साईडला गणपती बाप्पांना मी स्थापन केलं. त्यानंतर डाव्या साईडला सर्व देवांची सुपारी. त्यांचं पूजन झाल्यानंतर अष्टदल कमलावरती मी हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर एक कलश घेतला. कलशावरती पण कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचा आणि कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी घालायची, हळदी कुंकू अक्षदा आणि नागिनीचे पानं किंवा आंब्याचे डहाळे जरी घातले तरी चालतात आणि नारळ त्यावरती स्थापन करायचा आणि त्यावरती पुन्हा हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या कलशावरती. तर इथे झाला आपला कलश. काही ठिकाणी कलश स्थापन करतात, काही ठिकाणी फक्त नारळ वाहतात, म्हणजे नारळ पूजेमध्ये ठेवतात, तर काही ठिकाणी नारळ फोडतात गुढीला. तर अशा प्रकारे म्हणजे जसा भाग बदलन तशी पद्धत थोडीफार बदलते. आता ही पूजा झाल्यानंतर आपण गुढीला जो बांबू घेतलेला आहे, वेळूची काठी, तर तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आता तिला आपण साडी मस्त नेसूया. तर साडीच्या मस्त आपण जसं निऱ्या घालतो ना साडी घालताना, तशा निऱ्या करून घ्यायच्या आणि साडी मस्त बांधायची या वेळूच्या काठीला. तर साडी काठापदराची असेल ना तर खूप छान दिसते आणि साडी ही आपल्याला नवीनच लागत असते, जुनी नसती घ्यायची. गुढीला नवीनच साडी घ्यायची, कोरा कपडाच घालायचा असतो. तर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर तुम्ही साडी गुढीपाडव्याला घेऊ शकता. गुढीला नेसवायची ती मस्त आणि त्यानंतर तुम्ही ती साडी घालू शकता. मंडळी, वेळूची काठी आपण गुढीला घेत असतो गुढी उभारण्यासाठी. तर वेळूची काठी उंच का असावी, त्याच्या पाठीमागे सुद्धा एक शास्त्र आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्य आणि विजयाचे ध्वज. राजा वसूंच्या तपश्चर्येनंतर प्रसन्न होऊन इंद्रदेवांनी त्यांना वेळूची काठी दिली आणि राजा वसूंने ती काठी येता जाता सर्वांना दिसावी त्यामुळे त्यांनी दारामध्ये ती उभारली आणि त्यातून त्यांनी त्यांचा आनंद उत्सव साजरा केला. तर साडीच्या मस्त अशा निऱ्या करून घ्यायच्या आणि जी वेळूची काठी आहे तिला अशा मस्त बांधायचं. तर बांधण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे कलावा किंवा रक्षसूत्र असतं, त्यांनी बांधायचं. सुतळीनी अजिबात बांधायची नाही गुढी आपल्याला. तर जी साडी घेतलेली आहे त्यामध्येच एक घाटी आणि आंब्याचा डहाळा घ्यायचा आणि तो बांधायचा रक्षसूत्राने. त्यानंतर एक कलश घ्यायचा, कलशाला स्वास्तिक काढून घ्यायचा आणि असा पालथा घालायचा गुढीवरती. तांब्या तुम्ही पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या तरी पण चालतो. तुमच्याकडे चांदीचा असेल तर तोही घेऊ शकता. आजकाल सिल्वर कलरचा मिळतो, तोही घेतला तरी पण चालतो. आता गुढीला साडी, आंब्याचा डहाळा, एक घाटी, हार घालायचा. हार पण व्यवस्थित बांधायचा, म्हणजे खाली पडला नाही पाहिजे.
त्याच रक्षसूत्राने मी आता बांधून घेते आणि गुढी आपल्याला आपल्या दाराच्या उजव्या बाजूला उभारायची आहे. तर आपण गुढीला साखर घाटी लावतो, तर घाटीचं सुद्धा खूप महत्त्व आहे. साखर घाटीने जी उष्णता वाढलेली असते ती खाल्ली तर उष्णता कमी होत असते आपल्या शरीरातली. आणि आंब्याचा डहाळा का लावतो, कारण नवीन पालवी फुटलेली असते मस्त कोवळी कोवळी, तर ती सुद्धा लावायची आहे. नवीन पालवी जर आपण कोवळी आंब्याची खाल्ली तर आपल्या अंगातली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपले अंगातले बरेचसे आजार याने कमी होतात. त्यामुळे या दिवशी कडुलिंबाचा पाला, कोवळा, गूळ आणि त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ हे मिक्स करून प्रसाद ठेवतात आणि तोच प्रसाद सगळ्यांना घरात वाटला जातो आणि ते खातात. आता आपण स्वास्तिक काढलेला आहे ना तांदळाने, त्यावरती आपल्याला गुढी उभारायची आहे. असं खिडकी असेल तिथेही तुम्ही उभारू शकता, नाहीतर कशाच्या तरी अशा आधाराने तुम्ही गुढी तिथं उभारू शकता. तर गुढी मी इथं मस्त उभारली, खिडकीला बांधून घेतली खाली पडावी नाही म्हणून. आणि अशी छोटीशी गुढी आजकाल बाजारामध्ये मिळती, तर ती सुद्धा मी आणलेली आहे, तिचं सुद्धा मी पूजन करून घेते. तुमच्याकडे सोय नसेल गुढी उभारायची किंवा वेळ नसेल किंवा कशा कारणास्तव तुम्ही उभारू नाही शकला, तर आजकाल अशी छोटीशी गुढी मिळते बाजारामध्ये, ती जरी तुम्ही आणून तुमच्या घरामध्ये पूजन केलं तरी पण चालतं. कारण फक्त आपल्याला आनंद उत्सव हा साजरा करता आला पाहिजे, बस इतकंच. आता या छोट्याशा गुढीला सुद्धा मी जी साखरेची घाटी आहे ती सुद्धा ठेवलेली आहे. आता आपण गुढी उभारलेली आहे ना, गुढीला आपण तसंच नाही सोडायचं, आपण हळदी कुंकवाचे असे बोटं ओढायचे, अष्टीगंध लावायचा. आणि छोटी गुढी आहे ना, तर तिला सुद्धा मी हळदी कुंकू अक्षदा वाहून घेते, तिचं सुद्धा पूजन करायचं. तर हे पहा, एका वाटीमध्ये भिजलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि जी नवीन पालवी फुटलेली आहे ना लिंबाला, ती पालवी आणि त्यानंतर थोडेसे आंब्याचे ते बहार आलेला असतो फुलं, ते ठेवलेत मी त्यामध्ये. तर तो प्रसाद आपण ठेवायचा आणि घरातल्या सगळ्यांना वाटायचा. आणि आपण गावरान तुपातल्या फुलवातीनी आरती करायची, धूपदीप दाखवायचं आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र बोलून तुम्ही गुढीला नमस्कार करायचा आणि गुढीला सांगायचं आहे, तू जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी जसं तुझं नातं सांगते तशीच आमची ही प्रगती होऊ दे, सद्विचार आणि सदाचाराची झेप घेऊ दे. आता पूजा अर्चा प्रार्थना झाल्यानंतर आपला जो स्वयंपाक बनवलेला असतो गुढीपाडव्याच्या दिवशी आपण पक्वान्नाचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी कोणी पुरणपोळीचा स्वयंपाक करतं, कोणी खीरपुरीचा करतं, तर कोणी श्रीखंडपुरीचा स्वयंपाक करतं. जो तुम्ही बनवलेला आहे स्वयंपाक तो तुम्ही इथं नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. फक्त गोडाधोडाचा असावा, बस इतकंच. कारण या पाठीमागे एकच हेतू असतो की नवीन वर्षाची सुरुवात ही गोडाधोडानेच व्हावी. तर तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.